मंडळी, झोपेची समस्या आहे, डोकेदुखी आहे, त्याचबरोबर निद्रानाश असेल, तुमचं पोट साफ होत नाही, मूळव्याध, भगंदर किंवा बद्धकोष्ठता यासारख्या व्याधीने तुम्हाला ग्रास ग्रासलेलं आहे, त्याचबरोबर ब्रेन, मेंदूची कार्यक्षमता वाढवायची आहे, या सगळ्यासाठी अत्यंत साधा आणि प्रत्येक उपाय एकच मिनिट आपल्याला करायचा आहे. तीनच मिनिट तुम्हाला हे सगळं करायला लागेल. तुमचं निद्रानाश असेल, सकारात्मक विचारशैली येणार आहे, नैराश्य तुमचं जाणार आहे, झोप तुम्हाला चांगली लागेल, त्याचबरोबर तुमची पचनाची समस्या शंभर टक्के निघून जाईल. तर सुरुवात करणार आहोत आपण. पहिला उपाय आपण जो बघतोय तो ॲक्युप्रेशर थेरपीचा बघणार आहे आणि तो आहे तुमचा पचन संस्था तुमची चांगली करण्यासाठी. अनेक जणांना पचन व्यवस्थित होत नाही, पोट फुगतं, पोट साफ होत नाही, बद्धकोष्ठता होते, पुढे जाऊन त्याचं मूळव्याधीमध्ये रूपांतरण होतं आणि हे सगळं तुम्हाला थांबवायचं असेल तर हा पॉईंट जो तुम्हाला दिसतोय तळ हाताच्या मध्यभागी मी पेनने खून करून तुम्हाला दाखवला आहे, या ठिकाणी एक मिनिटापर्यंत अशा प्रकारे तुम्हाला दाब द्यायचा आहे. बघा, तुम्ही बघत असाल की तंबाखू खाणारी लोकं जी आहेत ते अशा पद्धतीने तंबाखू हातावर चोळतात, परंतु लक्षात घ्या त्यांना पचनाची समस्या कधीच नसते, कारण त्यांचा या ठिकाणी प्रेशर देऊन, घर्षण देऊन हा पॉईंट दाबला जातो आपोआप आणि त्यामुळे त्यांना शौचास अगदी लवकर होते, पोट साफ होतं. अशाच प्रकारे दुसऱ्या तळ हातावर देखील तुम्हाला तोच पॉईंट त्या ठिकाणी दाबायचा आहे. ॲक्युप्रेशर थेरपी अत्यंत साधी सोपी, फक्त पॉईंट व्यवस्थित माहीत पाहिजे, कुठलाही खर्च नाही आणि वेळ फक्त तुम्हाला एक मिनिट याच्यासाठी द्यायचा आहे. आता दुसरा पॉईंट आपण बघणार आहोत, त्याच्यासाठी मी सुरुवातीला तेल घेणार आहे. कुठलंही तेल घेऊ शकता, नारळाचं. मी या ठिकाणी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. हाताला थोडं लावायचं आणि त्यानंतर कानाच्या जी पाळी आहेत आपल्या दोन्ही पाळ्या बघा, अशा पद्धतीनं हलक्या हाताने तुम्हाला त्याला मसाज द्यायचा आहे एक मिनिटापर्यंत. याने काय होतं, तुमचं जर मायग्रेन असेल, तुमचं डोकं दुखत असेल तर ते अत्यंत याने शांत होतं. त्याचबरोबर झोपेची तुम्हाला समस्या असेल तर त्यासाठी देखील झोपण्याच्या अगोदर साधारण एक मिनिट तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जास्त जोरात ते करायचं नाही, त्याच्यामुळे कदाचित तुम्ही एकदा कराल परत करणार नाही. हळूवार करायचं म्हणजे तिथे लाल होणार नाही, त्याची आग देखील होणार नाही. हळूवारपणे करा. अत्यंत साधा आणि परिणामकारक हा उपाय आहे. झोपेची समस्या असेल त्याच्यामध्ये शंभर टक्के उपाय लागू होतो. तिसरा जो आहे कानाचा आता बाहेर आलेला हा फुगीर भाग तुम्ही बघताय, हा फुगीर भाग तुमच्या मेंदूशी, तुमच्या ब्रेनशी रिलेटेड असतो आणि त्याची कार्यक्षमता तुम्हाला वाढवायची असेल. अजून याचा दुसरा फायदा असा की ज्या लोकांना thyroid ची समस्या आहे, thyroid मध्ये देखील याचा चांगला फरक पडतो आणि सकारात्मक विचारशैली घडवून आणण्यासाठी हा उपाय अत्यंत चांगला आहे. एक मिनिट आपल्याला अशा प्रकारे त्या ठिकाणी तिथे दाब द्यायचा आहे याचा फरक नक्की सलग सात ते आठ दिवस तुम्ही हा उपाय करा, शंभर टक्के तुम्हाला याचा फरक जाणवणार आहे. बघा, दोन्ही ज्या कानाच्या पाळ्या आहे, मध्यभागी हा फुगीर भाग असतो, हा फुगीर भाग आपल्याला दाबायचा आहे, जास्त जोरात प्रेशर द्यायचा नाही, फक्त मीडियम पद्धतीचा प्रेशर तुम्ही द्या आणि तुम्ही फरक बघा. तुमच्या मेंदूची कार्यक्षमता चांगली वाढणार आहे. जे लोक तरुण तरुणी कॉलेज जीवनामध्ये आहेत, ज्यांना अभ्यासाचं जास्त टेन्शन आहे, अशा लोकांनी देखील अशा पद्धतीने तुम्ही एकाच वेळेस दोनही ठिकाणी दाब देऊ शकता आणि अत्यंत चांगला परिणाम याचा तुम्हाला मिळणार आहे. आज आपण जे तीनही पॉईंट पाहिले, हे तीनही पॉईंट अत्यंत प्रभावी आहे. हा तुमचं पचन, मूळव्याध, बद्धकोष्ठता यासाठी सगळ्यात सर्वोत्तम आहे. फक्त करून बघा, सलग एकवीस दिवस केल्यानंतर शंभर टक्के रिझल्ट आहे. अशा प्रकारे असेच पॉईंट्स मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत राहणार आहे. त्यासाठी आमचं all around आयुर्वेद मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा आणि पुन्हा भेटणार आहोत. धन्यवाद.